नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आपला आजचा खास व्हिडिओ होणार आहे प्रिंटेड साडीवर, तेही एकदम नवीन कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. तुम्ही बघू शकता एकदम भरभरून असे नवीन कलेक्शन, नवीन डिझाईन्स, नवीन व्हरायटी आणि एकदम उत्तम अशी क्वालिटीच्या आपल्याकडे साड्या आलेल्या आहेत, तेही रिझनेबल रेटमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ आणला आहे प्रिंटेड साड्याचा. बट त्याच्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलवर चॅनलवर दिसत जातील. तर आपल्या आजची फर्स्ट रेंज असणार आहे फक्त टू सिक्स्टी फायमध्ये तुम्हाला सुंदर अशी क्वालिटी आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये प्रिंटेड साडी भेटणार आहे, तीही डिजिटल प्रिंटेड. ही बघा, अशी एकदम सुंदर अशी प्रिंटेड साडी असणार आहे, एकदम सुंदर अशा क्वालिटीमध्ये तुम्हाला फुल फुल साडी ह्याच कलर ह्याच डिझाईन्समध्ये येईल आणि पूर्ण तुम्हाला ब्लाऊज आहे, तुम्हाला अशा प्रकारचा ब्लाऊज भेटेल कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आणि अशीच पूर्ण टिश्यू टाईपमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे फक्त टू सिक्स्टी फायमध्ये आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. बघा, पूर्ण साडी म्हणजे तुम्हाला एकदम असं वेटलेस साडी असणार आहे ही. आणि याच्यामध्ये कलर्स आपण बघायला गेलो तर गेलो तर एकदम सुंदर असे कलर्स भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, एक कलर, हा एक कलर, हा एक कलर, असे हे तीन कलर, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा सातवा, असे तुम्हाला सात आणि तो एक कलर, आठ कलर एकदम सुंदर असे रिजनेबल रेटमध्ये आणि सुंदर अशा कलेक्शनमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तीनशे वीस तीनशे वीसमध्ये एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये प्रिंटेड साडी भेटणार आहे. एकदम त्याचा जो आपला जो फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट असणार आहे, एकदम वेटलेस साडी असणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हा टच कराल ह्या फॅब्रिकला एकदम सॉफ्ट सिल्क तुम्हाला फिलिंग येईल, कारण की एकदम सुंदर अशी साडी आहे. आणि ही साडी तुम्हाला फुल लेस बॉर्डरमध्ये देतो आम्ही, both side border with full lace border आहे बघा. आणि हा येऊन जाईल तुम्हाला सुंदर असा पल्लू, असा पल्लू फक्त तीनशे वीस रेंज आहे या साडीची. तुम्हाला सुंदर अशी तीनशे वीस मध्ये तुम्हाला कुठेच नाही भेटणार, फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्येच भेटणार आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला उत्तम असे डिझाईन्स भेटतील, डिझाईन कलर्स भेटतील आणि हा येऊन जाईल तुम्हाला ब्लाऊज त्याच कलरमध्ये. तर याच्यामध्ये मी तुम्हाला याचे कलर्स दाखवायला गेली तर आपल्याकडे भरपूर कलर आहेत. एक, हा दोन आणि हा तीन, असे तुम्हाला चार कलर्स भेटणार आहे ह्या साडीमध्ये. जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन्स पाहिजे आहेत, कलर पाहिजे आहेत, वेगळी व्हरायटी पाहिजे आहे, तर ती सुद्धा आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटून जाईल आणि तेही उत्तम अशा रेंजमध्ये, रिझनेबल रेंजमध्ये आणि उत्तम अशा क्वालिटीमध्ये. तर तुम्हाला या साड्या विकत घ्यायच्या असतील तर आपल्या shagun textile market Mumbai Kalyan, कल्या mumbai Kalyan मध्ये आहे. पूर्ण Address डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. ऑनलाईन ऑर्डरमध्ये स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता आणि साडीचा स्क्रीनशॉट काढून आम्ही तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवू शकता किंवा तुम्ही आमच्या शगुन टेक्स्टाईल डॉट इन ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या मनपसंतीच्या रेंजमध्ये मनपसंतीची साडी खरेदी करून ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकता. बट ऑनलाईन ऑर्डरमध्ये तुमची मिनिमम रेंज फाय थाउजंड तरी पाहिजे आहे. तर आता नेक्स्ट साडी भेट बघणार आहोत आपण तीनशे साठ. तीनशे साठच्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी प्रिंटेड साडी आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये आलेली आहे. हे बघा, एकदम त्याच्यावर सुंदर असं नक्षीदार वर्क केलेलं आहे आणि बॉर्डरसुद्धा तुम्हाला बोथ साईड बॉर्डर दिलेली आहे विथ लेस. लेसवाली साडी आहे, तुम्ही बघू शकता, विथ लेस भेटणार आहे याच्यामध्ये. हे बघा, एकदम सुंदर असं फॅब्रिक असणार आहे. पूर्ण साडी रोजच्या वापरासाठी किंवा महिला मंडळ असतील त्यांच्यासाठी सुंदर असे कलेक्शन आलेले आहेत आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर तुम्ही नक्की आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा आणि याचा जो ब्लाऊज असणार आहे तो तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये भेटून जाईल अशा प्रकारचा. ओके, आणि याच्यामध्ये आपल्याला कलर्स तर भरपूर सारे भेटणार, जसं की आता याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन ब्लाऊज भेटून जाईल, याच्यामध्ये ब्लू, याच्यामध्ये रेड. जर तुम्हाला एकच कलरमध्ये पाहिजे तर एक एकच कलरमध्ये सुद्धा भेटणार आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला पाच साड्यांचा कलर चार्ट याच्यामध्ये भेटणार आहे. फक्त याची रेंज किती असणार आहे, तीनशे साठ. तीनशे साठमध्ये तुम्हाला सुंदर अशी प्रिंटेड साडी विथ सुंदर असं फॅब्रिक विथ सुंदर अशी क्वालिटी आणि रिझनेबल रेट, कुठे शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर नेक्स्ट प्रिंटेड साडी असणार आहे फक्त तीनशे साठ विथ फुल लेस बॉर्डर. सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तुम्हाला ही तीनशे साठवाली साडी तुम्हाला कुठेच भेटणार नाही, फक्त आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्येच भेटणार, कारण की सध्या ट्रेंडिंगमध्ये आलेली आहे साडी आणि साडीवर सुंदर असं गोल्डन जो वर्क केलेला आहे त्याच्यामुळे एकदम सुंदर अशी दिसते. हे बघा, हे बघा, फुल लेस बॉर्डर, तुम्ही त्याचा बॉर्डर बघू शकता किती सुंदर असं पल्लूला बॉर्डर डिझाईन केलेली आहे. हे बघा, एकदम सुंदर असे लास्ट स्टार्ट टू एंड तुम्हाला गोल्डन नक्षीदार काम केलेलं आहे, तेही फ्लावर डिझाईनमध्ये, त्याच्यामुळे ही साडी अजून उठून दिसते. आणि या साडीची रेंज असणार आहे फक्त तीनशे साठ मध्ये तुम्हाला विथ ब्लाऊज सुंदर असं साडी भेटणार आहे. फक्त याची रेंज असणार आहे तीनशे साठ रुपये. आणि याच्यामध्ये कलर्स बघायला गेले तर आपल्याकडे कलर असे भरपूर कलर्स असणार आहे, जसं की हा पहिला कलर असणार आहे, हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा, हा सातवा, हा आठवा आणि हा एक नववा. बघा आपल्याला याच्यामध्ये दहा कलर्स अवेलेबल असणार आहेत आणि दहा कलरपैकी तुम्हाला डिझाईन्स वेगळे पाहिजे तर डिझाईनसुद्धा भेटून जाणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर याच्यामध्ये सुंदरशी क्वालिटी रेंजसुद्धा आहे. याच्यानंतर नेक्स्ट साडी असणार आहे चारशे चारशेमध्ये तुम्हाला प्रिंटेड साडी भेटणार आहे, पण याचा कपडा तर एकदम सॉफ्ट सिल्क असणार आहे. त्याच्यामुळे आता सध्या कसं लग्नाचा सीझन येतोय तर तुमच्यासाठी खास असं कलेक्शन आलेलंच आहे आपल्याकडे. तुम्हाला रेंज पण एकदम रिझनेबल असणार आहे. तुम्ही त्याच्यामुळे जर तुम्हाला लग्नाचा रिलेटिव्सला किंवा आपल्यासाठी माल वगैरे भरायचा असेल तर तुमच्यासाठी उत्तम अशी संधी आहे. किंवा तुम्हाला शॉप वगैरे ओपन करायचे असतील किंवा ज्याही महिला असतील त्यांना काहीतरी स्टार्टअप करायचं असेल तर तुम्ही नक्की शगुन टेक्सटाईल मार्केटला भेट द्या, कारण की इथे तुम्हाला सुंदर अशा प्रकारच्या साड्या भेटतील आणि सुंदर असे क्वालिटी आणि रिझनेबल रेटमध्ये आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला नक्कीच भेटून जाणार आहे. आता नेक्स्ट साडी असणार आहे आपली चारशे चारशेमध्ये तुम्हाला सुंदर अशी प्रिंटेड साडी भेटणार आहे. एकदम त्याच्यावर पाना फुलांचा आपण डिझाईन्स केलेलं आहे, त्याच्यामुळे सुंदर अशी साडी उठून दिसते. याच्यामध्ये तुम्हाला फुललेस बॉर्डरमध्ये आम्ही तुम्हाला जे जेवढ्या पण प्रिंटेड साड्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही फुललेस बॉर्डर देतोय आणि जी तुम्ही बॉर्डर बघताय एकदम सुंदर अशी बॉर्डर ती चमकते आहे. तुम्हाला चारशे रुपयामध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हे बघा, हे बघा फक्त चारशेमध्ये विथ ब्लाऊजमध्ये तुम्हाला आणि ब्लाऊजसुद्धा तुम्हाला त्याच्यावर डिजिटल प्रिंट केलेला भेटणार आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला डिझाईन्स वेगळे पाहिजे आहेत, कलर्स वेगळे पाहिजे तर ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार. आता ही डिझाईन वेगळी आहे, ही डिझाईन वेगळी आहे, तर फक्त तुम्हाला रेंज तर तीच असणार चारशेमध्ये. जर तुम्हाला एक डिझाईन नाही आवडली तर दुसरी डिझाईनसुद्धा आहे आपल्याकडे, दुसरी नाही आवडली तर तिसरी डिझाईनसुद्धा आहे आपल्याकडे. फक्त याची रेंज असणार आहे चारशेमध्ये तुम्हाला विथलेस with full lace border, both side border आणि सुंदर अशी ब्लाऊज भेटणार आहे आणि क्वालिटी तर ए वन आहेच आपल्या साडींची. आता नवीन आलेल्या त्या ट्रेंडिंगमध्ये साड्या म्हणजे त्याच्यावर सुंदर असं कलाकारी वर्क केलेला आहे, तर त्याची रेंज असणार आहे फक्त चारशे चाळीस रुपये आणि विथ ब्लाऊजमध्ये. हे बघा, आता तुम्हाला ही मी वर्क दाखवते, तुम्ही ते वर्क केल्यावर आठवणारच की हे सुंदर असं वर्क केलेलं आहे. बघा आहे की नाही. तुम्ही त्याचं बॉर्डर पण बघू शकता, बॉर्डरवर सुद्धा टिकली वर्क केलेलं आहे. फक्त ही साडी तुम्हाला चारशे चाळीसला भेटणार आहे. आणि आता या सध्या ट्रेंडिंगमध्ये साड्या तर फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्येच आलेल्या आहेत ह्या साड्या, तर तुम्हाला इथेच भेटू शकतील. हे बघा, हे बघा सुंदर अशी साडी असणार आहे आणि जो ब्लाऊज असणार आहे ब्लाऊजवर सुद्धा नक्षीदार काम केलेलं आहे. हे बघा असं सुंदर अशी साडी विथ टिकली वर्कमध्ये विथ डिजिटल प्रिंटमध्ये सुंदर अशी साडी. याच्यामध्ये जर आपण कलर्स बघायला गेलो तर कलर्स तुम्हाला रिच कलर्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे ही साडीची जी शोभा आहे ती अजून अजून उठून दिसणार आहे.
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला सात कलर्स अवेलेबल असणार आहेत अशा प्रकारचे. आणि डिझाईन तर तुम्ही बघितलीच आहे, डिझाईन तर ए वन आहेच. याच्यानंतर जो तुम्हाला ही डिझाईन आवडली, आपल्याकडे दुसरी डिझाईन सुद्धा आहे. प्राइस पण चारशे चाळीस सेम रेट असणार आहे. स्क्वेअरमध्ये डिझाईन पाहिजे तर आपल्याकडे स्क्वेअरमध्ये सुद्धा आहे. हे बघा, आहे की नाही उत्तम असं कलेक्शन आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. हे बघा, ह्या येऊन जाईल तुम्हाला पल्लू, ही येऊन जाईल पूर्ण साडी विथ टिकली वर्कमध्ये. आणि जो त्याचा फॅब्रिक आहे, फॅब्रिक तर ए वन आहे, जो पण तुम्ही जेव्हा वेअर कराल तेव्हा तर रिच लुक आपोआपच तुम्हाला येणार आहे, कारण ही साडीच आपल्याला एकदम सुंदर अशी शोभा दिसणारी आहे. आणि हा येऊन जाईल तुम्हाला ब्लाऊज अशा प्रकारचा. ओके, तर याच्यामध्ये आपण कलर्स बघायला गेलो तर कलर्स तेच असणार आहे, फक्त डिझाईन वेगळी असणार आहे अशा प्रकारचं. हे बघा, हा चौथा कलर असणार आहे, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर, म्हणजे सात कलर्स आपल्याकडे ह्या साडीमध्ये अवेलेबल असणार आहेत आणि डिझाईन सुद्धा वेगवेगळे असणार आहेत. तर ह्या झाल्या आपला प्रिंटेड saree collection. तर तुम्हाला एक एक कलर्स तुम्हाला भेटणार, बट नेक्स्ट तुम्हाला दाखवणार आहे ती आम्ही तुम्हाला ए म्हणजे एकाच सिंगल कलरमध्ये तुम्ही कितीही हव्या त्या साड्या घेऊ शकता. जसे की तुम्हाला शंभर असो, दोनशे असो, तीनशे असो, या ट्रक भरून असो, तेवढ्या साड्या आम्ही तुम्हाला एका कलरमध्ये देऊ शकतो. तर आता आपण त्या साड्या बघणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलेलं, आपल्याकडे सिंगल कलरमध्ये साडी आहे, तीही कोणत्याही क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यापैकी आपल्याकडे किती साड्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला किती क्वांटिटी असो, किती साड्या असो, आपल्याकडे सेम डिझाईनमध्ये साड्या भेटून जाणार आहे. त्याच्यापैकी मी तुम्हाला ही एक साडी खोलून दाखवते. त्याचं क्वालिटी बघा किती ए वन आहे. रेट तर आपली फक्त तीनशे साठ असणार आहे. याच्यामध्ये विथ ब्लाऊज तुम्हाला साडी भेटणार आहे, त्याच्यामध्ये बॉर्डरसुद्धा येणार आहे. आणि याच्यामध्ये विथ बॉर्डर तुम्हाला ही बघा अशी सुंदर प्रकारची बॉर्डर भेटणार आहे फुल साडीमध्ये. हे बघा, फक्त याची रेंज असणार आहे तीनशे साठ मध्ये तुम्हाला सुंदर अशी ए वन, ते पण सिंगल कलरमध्ये भेटणार आहे. त्याच्यापैकी आपल्याकडे हा एक कलर असणार आहे, तोही सिंगल कलरमध्ये असणार आहे, येलो कलरमध्ये. जर तुम्ही महिला मंडळ असेल, तुम्हाला पार्टी करायची असेल तर तुमच्यासाठी एकदम सुंदर अशी अप्रतिम अशी साडी असणार आहे. रेंज फक्त याची रेंज असणार आहे तीनशे वीस. तीनशे वीसमध्ये तुम्हाला सुंदर अशी सिंगल कलर भेटणार आहे. जसं की तुम्हाला क्वांटिटी असो, म्हणजे दहा असो, वीस असो, शंभर असो, दोनशे असो, ज्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला साड्या पाहिजे आहेत त्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे साडी भेटणार आहे. तेही सिंगल कलरमध्ये. सिंगल कलर म्हणजे सेम डिझाईन सेम कलरमध्ये आपल्याकडे साडी अवेलेबल असणार आहे. याची रेंज असणार आहे फक्त तीनशे वीस आणि विथ ब्लाऊज तुम्हाला साडी भेटणार आहे, ती प्रिंटेडमध्ये. जसे की आपल्याकडे हे बघा सिंगल कलर म्हणजे असे ओके, तर त्याच्यापैकी मी दुसरी साडी दाखवते सिंगल कलरमध्ये. आपल्याकडे भरपूर असे डिझाईन्स आलेले आहेत, भरपूर असे कलर आले आलेले आहेत. तर तुम्हाला सिंगल कलरमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची साडी पाहिजे, कोणत्याही प्रकारचे कलर्स पाहिजे, रिजनेबल तर रेट आपल्याकडे आहे. सुंदर अशी क्वालिटीसुद्धा असणार आहे. ए वन फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये असणार आहे. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि याच्यावर विथ ब्लाऊज. तर सिंगल कलरमध्ये हा एक झाला व्हाईट कलर, त्याच्यावर सुंदर अशी डिझाईन भेटणार आहे. ब्लॅक कलर म्हणजेच ब्लू कलरमध्ये असणार आहे हा, आणि हा असा सुंदर असा कलर. तर हे सर्व तुम्हाला सिंगल कलरमध्ये मी दाखवलेत. तर तुम्हाला किती क्वांटिटी असो, शंभर असो, दोनशे असो, तीनशे असो, चारशे असो, पाचशे असो, किती क्वांटिटीमध्ये आम्ही तुम्हाला साड्या देऊ सिंगल कलरमध्ये. तर तुम्हाला सांगितलं आहे, पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्हाला इथे येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. ऑनलाईन ऑर्डरसाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे किंवा तुम्ही आमच्या वेबसाईटवर जाऊन शगुन टेक्स्टाईल डॉट इनवर जाऊन तुम्ही तुमच्या मनपसंतीच्या साड्या रिजनेबल रेटमध्ये चूज करून ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. बट ऑनलाईन ऑर्डरची एक अट आहे की तुमची मिनिमम ऑर्डर फाय थाउजंडच्या पुढेच पाहिजे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर असं प्रिंटेड साडीचं कलेक्शन दाखवलं आहे. तीही रेंज फक्त टू सिक्स्टी फायपासून दाखवली आहे आणि सिंगल कलरच्या साड्याही अप्रतिम अशा दाखवल्या आहेत. तर जेणेकरून आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. Thank you.